दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवानिमित्त सोलापूर शहरामध्ये महापालिकेच्या वतीनं आवश्यक ते नियोजन करण्यात येत आहे. श्री गणेश मूर्ती विकण्यासाठी स्टॉल्स करिता शहरातील विविध ठिकाणं निश्चित करण्यात आली आहेत. या नियोजित ठिकाणीच विक्रेत्यांनी स्टॉल्स उभारावेत. इतरत्र विक्री केल्याचे आढळल्यास महापालिका प्रशासनाकडून कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी महापालिकेचा परवाना आवश्यक आहे. सोलापूर शहरातील पुंजाल मैदान, पोलीस हेडक्वार्टर समोरील शिवराम चौक येथील मैदान, हवामान खात्यासमोरील जागा, आसार मैदान, छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील मैदान, पार्क स्टेडियम समोरील मैदान, कर्णिक नगर चिल्ड्रन पार्क शेजारील मैदान, विभागीय कार्यालय क्रमांक 2 समोरील खुली जागा आदी 8 ठिकाणी ही सोय करण्यात आली आहे. विनापरवाना इतरत्र विक्री केल्याचं आढळून आल्यास कारवाई करण्यात येणार असल्याचं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं.
सर्व मंडळांबरोबर आम्ही बैठक घेतली. त्याच्यामध्ये मूर्तिकारांचं सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिससाठी जे आपले जे MPCBने जे गाईडलाईन दिल्या होत्या, त्याच्यामध्ये त्या जे प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्ती, त्याच्यामध्ये लाल ठळक ठिपका लावावा, ज्याच्यामुळं ते आयडेंटिफाय कुठली प्लास्टर ऑफ पॅरिस आहे. सर्वांना आम्ही आवाहन केले की नोंदणी करावी. विक्रीसाठी आम्ही 8 जागा आयडेंटिफाय करून दिल्या आणि सर्वांना आम्ही आवाहन करतोय की बरेचसे जे 8 जागा आमचे प्रेस नोट आम्ही दिलेली आहे.
कोणते कोणते 8 जागा?
त्या प्रेस नोटमध्ये डिटेल्स आम्ही शेअर केलेले आहे. <clears throat> त्याचबरोबर इतर समजा आपण शहरात कुठे ठिकाणी करायचं असेल तर आमच्याकडे जे काही झोनल कार्यालय असेल किंवा आमचं लँड ऑफिस आहे, त्यांच्याकडून परमिशन घेऊनच विक्री करावी आणि निसर्ग आम्हाला सुद्धा कारवाई करणं आवडत नाही. याच्या म्हणजे लोकांना धार्मिक बाब असल्यामुळे सेन्सिटिव्ह बाब आहे, परंतु कोणीही परमिशन न घेता कुठलेही विक्री केंद्र करू नये. तर आमच्याकडे जे झोनल कार्यालय असेल किंवा आमचं मुख्य कार्यालय आहे, या लोकांशी परवानगी घेऊनच विक्रीचं स्टॉल लावावा.
केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.